नमस्कार दोस्तो, मी वैभव छाया. आपल्या Vaibhav Chhaya Talks या यूट्यूब चॅनलवर प्राध्यापक डॉक्टर दीपक पवार सर, जे अध्यक्ष आहेत मराठी अभ्यास केंद्राचे आणि गेल्या काही दिवसांपासून आपण सगळ्यांनी त्यांना सातत्याने ऐकलं आहे विविध न्यूज चॅनलवर, वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या यूट्यूब चॅनल्सवर, वेगवेगळ्या फेसबुक चॅनल्सवर आपण त्यांना ऐकत आलेलो आहोत. आणि हिंदी भाषेची जी सक्ती महाराष्ट्रावर लादली गेलेली आहे त्याच्यावर त्यांची परखड मतं पण आपण ऐकलेली आहेत. आत्ता एक महत्त्वाची घोषणा आज सरांनी केलेली आणि ती घोषणा अशी आहे, घोषणा म्हणण्यापेक्षा त्यांनी कृती कार्यक्रमच आता जाहीर केलेला आहे थेट. आतापर्यंत जेवढं काही प्रबोधन करायचं होतं, वातावरण निर्मिती करायची होती, तेवढी सगळी करून झालेली आणि आता कृती कार्यक्रमावर सर आणि मराठी अभ्यास केंद्राची चळवळ आता त्या मार्गावर चाललेली आहे. तर तो कृती कार्यक्रम काय आहे, त्या कृती कार्यक्रमामध्ये आपण कसे सहभागी होऊ शकतो याच्यावर आपल्याला बोलायचं आहे. त्या संदर्भात सर मार्गदर्शन करणार आहेत. गंमत अशी होते की बऱ्याच वेळेला आपल्याला या चळवळींमध्ये आपला सहभाग नोंदवायचा असतो, पण तो सहभाग नोंदवायचा कसा हे आपल्याला ठाऊक नसतं. आणि तो सहभाग नोंदवण्याची जी एक पद्धत आहे ती पद्धत तुम्हाला सर आता सांगतील. पण तत्पूर्वी मी एक म्हणजे सॉरी, मी एक काम करतो, सरांचं बोलणं झाल्यानंतरच करतो. तर सर, जास्त वेळ न घेता पटकन आपण मुद्द्यावरच येऊयात. सगळ्यात आधी आपलं खूप खूप स्वागत. आणि जी हिंदी भाषा सक्ती महाराष्ट्रावर लादली गेलेली आहे आणि त्याच्यावर जो तुम्ही आज कृती कार्यक्रम केलाय, मुख्यमंत्र्यांनाच थेट पत्र लिहिले आणि अतिशय थेट भाषेमध्ये लिहिले, आक्रमक भाषेमध्ये ते पत्र लिहिलेलं आहे. गेल्या काही वर्षांमध्ये अशा पद्धतीची भाषा शासनातल्या महत्वाच्या व्यक्तींबद्दल वापरण्याची हिंमत कोणी दाखवलेली नाही आणि तिथं ती एकदम जबरदस्त पद्धतीने त्या पत्राच्या माध्यमातून त्यांना दाखवले, कान उघडणीच झालेली आहे ती एक प्रकारची. तर सोबतीला आता 9 वाजता सरकार एक मीटिंग घेत आहे, त्याच्यामध्ये मुख्यमंत्री स्वतः, दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत आणि या सगळ्या गोष्टींवर लढा देणारे ज्या सगळ्या संघटना आहेत त्यांना मात्र, जे सगळे लोक आहेत त्यांना मात्र या मीटिंगपासून एक्सक्लुडेड ठेवलेलं आहे. अशा या दोन मुद्द्यांवर येऊयात. पहिलं म्हणजे की तुम्ही जो कृती कार्यक्रम जाहीर केलेला आहे त्याचं पुढचं पाऊल कसं असेल, त्याला जनचळवळ आपली कशी बनवायची ते तुम्ही सांगा आणि सरकारच्या मीटिंगबद्दलही सांगा.
तीन गोष्टी वैभव आज आम्ही केल्या. एक म्हणजे गेले 2-3 महिने महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या क्षेत्रांमधल्या अभ्यासकांच्या बरोबर, कार्यकर्त्यांच्या बरोबर आम्ही जे सोबत काम करत होतो, त्यातनं आम्ही शालेय शिक्षणाच्या संबंधात, तिसऱ्या भाषेच्या सक्तीच्या संदर्भात जे काही चर्चा झाली, प्रत्यक्षात कृती झाली, लोकांपर्यंत पोचणं झालं, त्यातनं आज आम्ही या विषयाच्या संदर्भात काम करणाऱ्या समन्वय समितीची घोषणा केली. जवळपास 20 सदस्य या समितीमध्ये आहेत. मी त्या समितीचा निमंत्रक आहे आणि ही जी समिती आहे, या समितीमध्ये महाराष्ट्राच्या सर्व भागांमधले, सर्व क्षेत्रांच्या मधले शिक्षणतज्ज्ञ आहेत, प्रत्यक्षात शाळा चालवणारे आहेत, शिक्षक, मुख्याध्यापक, संस्थाचालक यांचे प्रतिनिधी आहेत. शिक्षणाकडे अत्यंत व्यामिश्र पद्धतीनं पाहणारे अभ्यासक आणि तत्वज्ञ आहेत सगळे. या सगळ्या 20 एक 25 जणांची जी काही टीम आहे, त्या टीमच्या वतीनं आम्ही महाराष्ट्रभरातल्या जनतेच्या पुढे जाणार आहोत. म्हणजे एक मुद्दा वैभव आम्ही थोडक्यात लोकांच्या पुढे स्पष्ट केलाय की मराठी अभ्यास केंद्रानं जरी यासाठी पुढाकार घेतलेला असला तरी जी चळवळ आहे ती महाराष्ट्रातल्या 25-30 किमान संस्था ज्या या सगळ्या कामाशी जोडून घेऊ इच्छितात त्यांची चळवळ आहे. त्यामुळे जोपर्यंत लोकचळवळ, लोकलढा असं मराठीच्या कामाला स्वरूप येत नाही तोपर्यंत यश मिळणार नाही आणि आम्ही त्या दिशेने पाऊल टाकण्याचा प्रयत्न केलाय. हे आवाहन प्रसिद्ध झाल्यानंतर महाराष्ट्रभरातल्या अनेक संस्थांनी या समन्वय समितीमध्ये यायचंय, अनेक व्यक्तींनी आम्हाला समन्वय समितीमध्ये यायचंय असं म्हटलं. प्रत्यक्षामध्ये ज्या वेळेला राजकीय लोकांना भेटायचं आहे, आणखी काही कार्यक्रम करायचे आहेत, महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागांमधनं लोक आपल्याकडे आहेत. या आपल्या चर्चेच्या निमित्तानं मी जे आमच्याशी संपर्क साधू इच्छित आहेत त्यांना मी सांगतो की जे जे लोक या कामामध्ये सहभागी होऊ इच्छितात त्या सगळ्यांचं स्वागत आहे. जी एक विस्तारित समन्वय समिती आपली महाराष्ट्रभराची असेल त्यात या प्रत्येकाचं स्वागत आहे. फक्त आपण पुण्यात एक वेगळी टीम काम करत राहील, संभाजीनगरमध्ये वेगळी टीम काम करत राहील, नागपूरमध्ये करत राहील, अशा प्रकारचं विकेंद्रित वातावरण जर आपण केलं तर एकाच वेळेला महाराष्ट्रातल्या 35-36 जिल्ह्यांच्या मध्ये महत्वाच्या महसुली विभागांमध्ये आपल्याला एका वेळी प्रभाव टाकता येईल. आता तू जो उल्लेख केलास वैभव, आम्ही मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या पत्राचं, मी तुला म्हटलं तसं ते पत्र जरी मराठी अभ्यास केंद्राच्या वतीने दिलंय असं आपण म्हटलं तरी मराठी अभ्यास केंद्र, समविचारी व्यक्ती आणि संस्था या सगळ्यांच्या एकत्रित नावानिशी हे पत्र गेलेलं आहे. त्यामुळे जे लोक समन्वय समितीमध्ये आहेत ते सगळ्यांची नावं आहेत. आम्ही मुख्यमंत्र्यांना त्या पत्रामध्ये असं म्हटलं आणि मुख्यमंत्र्यांना का म्हटलंय, दादा भुसेंना त्या पत्राची कॉपी आम्ही दिली आहे, पण आम्हाला माहित आहे की हा निर्णय बदलण्याची क्षमता दादा भुसे यांच्यामध्ये नाही. जोपर्यंत माननीय मुख्यमंत्री या हिंदी सक्तीच्या हेक्यापासून दूर जात नाही तोपर्यंत आम्हाला यश येणार नाही हे आम्हाला माहित आहे. म्हणून आम्ही हे पत्र दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पण पाठवलंय की राजकीय कारणांच्यामुळे कदाचित ते आता तोंड उघडत नसतील, पण दोघंही मराठी आहेत. त्या दोघांना कधी ना कधीतरी त्यांचा जो मराठी सत्सद विवेक आहे तो बोचेल. मुख्यमंत्री महोदय सुद्धा मराठी आहेत. जरी त्यांचं दिल्लीतलं राजकारण हिंदी हिंदू हिंदुस्थानच्या नॅरेटिव्हचं असलं तरी जो भाग संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात नागपूर करारानंतरच्या नंतर आला त्या नागपूरचे ते आहेत. त्यामुळे महाराष्ट्राबद्दल त्यांचं प्रेम आहे असं आम्ही गृहीत धरलेलं आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं महाराष्ट्रावर प्रेम आहे हे अपेक्षित आहे. त्यामुळे हे प्रेम त्यांना हिंदीबद्दलचा हेका सोडायला भाग पडेल याची आम्हाला खात्री आहे. आणि मगाशी तू म्हणलास वैभव, तसं लोकांना कसं जोडून घ्यायचं आहे, आपण अनौपचारिकरित्या जेव्हा बोललो तेव्हा तू म्हणलास की आपण एक लाखभर लोकांना पत्र लिहायचं आवाहन करूया का? तुझ्यासारख्या नव्या तरुण माणसाच्या सोबत आल्यामुळे माझा कॉन्फिडन्स जरा वाढला आहे आणि त्यामुळे मी असं म्हणतो की 1 लाख पत्र का पाठवायची, तर हे पत्र महाराष्ट्रातल्या 12 कोटी लोकसंख्येपैकी जर 12 लाख माणसांनी म्हणजे 1% माणसांनी जर पाठवायचं म्हटलं तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना 12 लाख पत्र पाठवली जातील. आता 12च्या 12 लाख पत्र एका दिवसात येतील असा माझा समज नाही, पण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं या पत्राची प्रत कॉपी करून त्याच्या खाली लोकांनी आपलं नाव लिहून मी विदर्भातला अमुक अमुक आहे, मी खानदेशातली अमुक अमुक व्यक्ती आहे, मी कोकणातली अमुक अमुक व्यक्ती आहे, मी शिक्षक आहे, मी संस्था चालक आहे, मी दुकानदार आहे, मी फळ विक्रेता आहे, मी उद्योजक आहे, मी बेरोजगार माणूस आहे, मी ज्येष्ठ नागरिक आहे, जी काही तुमची ओळख असेल त्या ओळखीनिशी तुम्ही हे पत्र लिहा. आणि या प्रकारचं कागद झेरॉक्स करणं, प्रिंट करणं याचा खर्च सुद्धा समाजातल्या एखाद्या सर्वसामान्य मराठी माणसाला झेपेल काही वेळेला असं होणार नाही. असं जर तुम्हाला वाटलं तर हिंदी सक्ती नको एवढं लिहिलेलं 50 पैशाचं पोस्टकार्ड तुम्ही मुख्यमंत्र्यांना मंत्रालयाच्या पत्त्यावर पाठवा, तेवढं सुद्धा आम्हाला पुरेसं आहे. 50 पैशाचं 1 रुपयाचं पोस्टकार्ड सुद्धा पुरेसं आहे. हा जो 1 रुपया तुम्ही खर्च करणार आहात महाराष्ट्र सरकारच्या निषेधासाठी, हा एक प्रकारचा मराठीच्या विकासाचा पैसा फंड किंवा रुपया फंड आहे असंच मी मानतो. हा 1 रुपया प्रत्येक मराठी माणसानं एका पोस्ट कार्डासाठी, एका आंतरदेशीय कार्डासाठी द्यावा. आणि मुख्यमंत्र्यांचं जे दालन आहे आणि त्यांचा जो पोस्टाचा विभाग आहे, पत्राचा टपाल विभाग जो आहे, त्या टपाल विभागातल्या कर्मचाऱ्यांना झीत आली पाहिजे आणि त्यांना नको ही पत्र आता आपणच मुख्यमंत्र्यांना सांगावं हिंदी सक्ती रद्द करा, इतकं जोपर्यंत आपण मंत्रालयातल्या मंडळींना जेरीला आणत नाही तोपर्यंत हे लोक हे मागे घेतील असं मला वाटत नाही. ज्यांना शक्य आहे त्यांनी हेच पत्र दादा भुसेंनाही पाठवा, ज्यांना शक्य आहे त्यांनी हे पत्र अजित पवारांना पाठवा, शिंद्यांना पाठवा. आणि माझी विनंती सगळ्या राजकीय पक्षांना आहे, आम्ही नागरी समाजातल्या लोकांची समन्वय समिती केली. आम्हाला काही लोकांनी विचारलं की राजकीय पक्ष कुठे आहे, तर राजकीय पक्षांची ताकद आमच्यापेक्षा कैक पटीनं जास्त आहे. पण मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या अजित नवलेंनी आम्हाला मदत करायची तयारी दाखवली आहे. मनसे, सेना या पक्षाचे कार्यकर्ते मदत करतायत, काँग्रेसचे करतायत. आम्हाला त्यांना विनंती करायची आहे की आमच्यापेक्षा तुमची 100 पटीनं ताकद आहे. जर मराठी अभ्यास केंद्राच्या आवाहनातनं लोकांनी लाखभर पत्र लिहिली तर मनसेच्या आवाहनातनं लोक 10 लाख पत्र लिहितील, शिवसेनेच्या आवाहनातनं लोक 10 लाख पत्र लिहितील. आणि मंत्रालयाच्या समोर या पत्रांचा ढीग जोपर्यंत जमत नाही आणि तो माध्यमांच्या समोर जाऊन या सरकारची नाचक्की होत नाही तोपर्यंत हे सरकार बदलेल असं मला वाटत नाही.
तिसरा जो मुद्दा वैभव तू मांडलास, त्याच्यात आम्ही कृती कार्यक्रम मांडलाय. माझा सहकारी आनंद भंडारे तो हे सगळं प्रत्यक्षातलं जे काम आहे या चर्चेचं आणि आंदोलनाचं त्याच्याकडे तो पाहतो. सुशील शेजुळे हे सगळं पाहतात. मराठी शाळांच्या ज्या सदिच्छा दूत आहेत चिन्मयी सुमित, त्यांनी गेले 8-15 दिवस सगळ्या कलेच्या क्षेत्रातल्या लोकांना वैयक्तिक पातळीवर आवाहन केलंय की हा मुद्दा फक्त मराठी शाळांचा नाही, हा मराठी भाषेचा आहे. आणि त्यासाठी त्यांच्या आवाहनानंतर अनेक लोक बोलतायत. आता आम्ही 3-4 टप्पे पुढच्या आंदोलनाचे पाडले. एक म्हणजे महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मान्यवरांना आम्ही मराठी अभ्यास केंद्राचे प्रतिनिधी म्हणून मी आणि चिन्मयी सुमित पत्र लिहितो. हा जो पत्राचा मसुदा आहे तो आमच्या समन्वय समितीच्या सगळ्या सदस्यांना पण आम्ही पाठवतोय. त्यांनी सुद्धा त्या यादीमध्ये आपलं नाव टाकून त्यांच्या संपर्कातल्या आणखी लोकांना जर पाठवलं, आणि हे व्हॉट्सॲपवर पाठवायचं आहे, म्हणजे व्हॉट्सॲपवर पाठवायचं आहे किंवा कदाचित मेल करायचं आहे, अशी एक 10-20 हजार लोकांच्या इनबॉक्समध्ये किंवा 10-20 हजार लोकांच्या व्हॉट्सॲपवर ही पत्र जर गेली तर ती फिरत फिरत त्याला संतोषी मातेच्या पत्रांचं रूप येईल. आणि मग लोकांना सकाळी सकाळी गुड मॉर्निंगचे मेसेज वाचण्याच्या अगोदर हे मराठी भाषा वाचवा, हिंदी सक्ती थांबवा या प्रकारचं पत्र वाचावं लागेल. पुढचा टप्पा आम्ही सगळ्या राजकीय पक्षांच्या लोकांना भेटतोय. तू स्वतः वैभव युट्यूबर आहेस, राजकीय चळवळीतला कार्यकर्ता आहेस, तुला माहिती आहे की मराठीच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या राजकीय पक्षांच्या बद्दल लोकांच्या मनात रिझर्वेशन्स आहे. पण मला या निमित्ताने सगळ्या सर्वसामान्य मराठी माणसांना पण आवाहन करायचंय की कोणाला या राजकीय पक्षांच्या बाबतीत तुम्हाला असं वाटलं की बाबा हे फारच हिंदुत्ववादी आहे, यांचं काही इलेक्टोरल सेटिंग झालंय का, अशा प्रकारच्या शंका मनात न आणता तुम्ही प्रत्येक राजकीय पक्षाला भेटून त्यांच्या स्थानिक आमदाराला, नगरसेवकाला, जिल्हा परिषद मेंबरला भेटून हिंदी सक्तीबद्दल तुम्हाला काय वाटतं, आम्हाला 1 मिनिटाचा व्हिडिओ द्या, एक छोटं पत्र द्या, ते आमच्या युट्यूब, आम्ही आमच्या सोशल मीडियावर टाकतो, असं म्हणून या लोकांनी जर हिंदी सक्तीला विरोध करणारं कोणतंही विधान केलं नाही तर इंग्रजीत ज्याला आपण नेम अँड शेम असं म्हणतो त्या पद्धतीने या लोकांना चौकामध्ये त्यांना आयसोलेट करणं आणि लोकांच्या पुढे आणणं आपल्याला सोपं जाईल. आणि राजकीय पक्षांच्या सगळ्या लोकांना, म्हणजे अगदी भाजपमधले जे मराठीवादी आहे त्यांनाही आम्हाला भेटायचंय. म्हणजे माधव भंडारींच्या सारखा अत्यंत चांगला माणूस भारतीय जनता पक्षात आहे, आशिष शेलार आहेत, अतुल भातखळकर आहे, ही जी मंडळी त्यांचं काही एक मराठी पण शाबूत ठेवून आहेत, यांना आम्हाला विचारायचं आहे की अंतिमतः हे मराठी लोकांचं राज्य आहे, तर या राज्यामध्ये उत्तर भारतीयांची भाषिक आणि सांस्कृतिक दादागिरी आम्हाला चालत नाही, पण तुम्हाला चालणार आहे का? तर मला वाटतं त्यांनाही नाही चालणार.
या प्रकारच्या दादागिरीचा माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला नंतर त्रास होईल. आशिष शेलारांना वांद्र्यात तो लवकर होईल, अतुल भातखळकरांना बोरिवलीत तो अधिक लवकर होईल. त्यामुळे भाजपमधली सुद्धा जी शहाणी मराठीवादी मंडळी आहे त्यांना आमचं आवाहन आहे, दादांच्या पक्षाला, शिंदेच्या पक्षाला आवाहन आहे की तुम्ही कदाचित उघडपणे बोलणार नाही, पण तुमचं फडणवीसांवर फार प्रेम नाही हे आम्हाला माहीत आहे. मग तुमच्या कार्यकर्त्यांना सांगा हिंदी सक्तीला विरोध करायला. तुम्ही काही म्हणू नका, तुमचे कार्यकर्ते म्हणतील म्हणजे आपोआपच तुम्ही मराठी आणि स्वाभिमानी आणि बाळासाहेबांचे वारस आहात असं होईल. माझं शरद पवारांच्या पक्षालाही आवाहन आहे की तुमच्या पक्षाची पाठ भिंतीला टेकलेली आहे. या वेळेला जर तुम्ही मराठीची बाजू घेतली नाही तर तुम्ही कधी घेणार आहात? वंचित बहुजन आघाडीलाही मला विनंती करायची आहे. काल वैभव आपण चर्चा केली तसं बाबासाहेबांनी जर शेड्यूल कास्ट फेडरेशनला संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात सहभागी होण्यासंबंधात सांगितलं आणि सहभाग दिला, तर आज बाबासाहेबांच्या घरातल्या बाळासाहेब आंबेडकरांची ही जबाबदारी आहे की नाही? आणि प्रकाश आंबेडकर हे करतीलच, त्यांनी करावं अशी माझी विनंती आहे. पण बाकी काही नाही तर हिंदी सक्तीला विरोध करणारी एक चारोळी तरी रामदास आठवल्यांनी आम्हाला मराठीमध्ये लिहून द्यावी अशी माझी त्यांना विनंती आहे. फार काही ते करणार नाही, त्यांनी ती चारोळी मराठीतली लिहावी, हिंदीतली लिहू नये एवढीच त्यांच्याकडनं अपेक्षा आहे. सगळ्या राजकीय पक्षांनी हे आपापल्या व्यासपीठावर करावं. मराठीचं काम ही मराठी अभ्यास केंद्राच्या मालकीची गोष्ट नाही. मराठीचं काम ही 12 कोटी जनतेची जबाबदारी आहे. आणि आपण स्वराज्य, स्वभाषा आणि महाराष्ट्र हे शब्द जर एका दमात बोलत असू तर आपण सगळ्यांनी एकत्रित काम केलं पाहिजे आणि सरकारमधल्या माणसांना झोप येणार नाही अशा प्रकारची ताकद आपण जोपर्यंत दाखवत नाही तोपर्यंत नवं मराठीकरण उभं राहणार नाही.
अगदी अगदी सर, अगदी अगदी. मी आता सरांनी जे सांगितलं ते शांतपणे तुम्ही परत परत एकदा रिपीट मोडवर ऐका, पण त्याही पलीकडे जाऊन मी अजून सोपं करून सांगतो तुम्हाला. सरकार आपलं असतं आणि या सरकारला जाब विचारायचं कर्तव्य, अधिकार पण आपलाच असतो. आपल्याला काय करायचंय, सरकारचा हा निर्णय आपल्याला आवडलेला नाहीये तर सरकारला वीट येईल इथपर्यंत त्यांना आपण छळायचं. जसं ते आपल्याला छळतायत ना तसं आपण त्यांना छळायचं. दीपक पवार, DEEPK PAWAR असं तुम्ही फेसबुकला सर्च करा. त्यांची 3 तासापूर्वीची, म्हणजे आजच्या दिवसाची, आज आहे 23 जून, 23 जून रोजी सायंकाळी 5:30 ते 7च्या दरम्यान केलेली पोस्ट आहे. त्याच्यामध्ये ते अख्खं पत्र आहे. त्या पत्राचा मसुदा तुम्ही उचलायचा आहे, कॉपी पेस्ट करायचा आहे. मुख्यमंत्र्यांचा ईमेल ID, deputy सीएमचा ईमेल ID, दोन्ही डेप्युटी सीएमचा ईमेल ID, शिक्षण मंत्र्यांचा ईमेल ID, एक गुगल केलं की तुम्हाला ईमेल ID मिळून जातो. तुम्हाला जायचंय आणि फक्त तिथे तो मसुदा स्वतःचं नाव चेंज करून टाकायचं. ओके. सेकंड, तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमचं म्हणणं शासनापर्यंत जावं, मोबाईल हा जो असतो ना आपला, असा मोबाईल घ्यायचा, असा समोर तोंडासमोर धरायचा, छोटासा रेकॉर्ड करायचा व्हिडिओ. आम्हाला हिंदी सक्ती मान्य नाही. आमच्या राज्यामध्ये मराठीच ही प्राथमिक भाषा असेल आणि मराठीशिवाय इतर भाषा आम्हाला म्हणजे मराठीवर इतर भाषेची सक्ती नको. एवढा छोटासा 10 ते 20 MBचा, 25 MBचा व्हिडिओ रेकॉर्ड करा. तो तुम्ही टाका त्या ईमेल IDवर, जाऊ द्या. दुसरं, एक पत्राची प्रिंट काढायला खर्च येतो 2 रुपये. पोस्ट कार्डवर लिहायला खर्च येतो 1 रुपया. आणि याला सगळ्यांना वेळ किती लागतो? 5 मिनिटं. आयुष्यातली 5 मिनिटं एका दिवसाची ती आपल्याला या आंदोलनासाठी द्यायची आहे. आणि मला वाटत नाही की 5 मिनिटं आणि 2 रुपये इन्व्हेस्ट करायला कुणाला जड जाईल. हे जड त्यालाच जाईल ज्याला आपल्या भाषेवर प्रेम नाही. मी जसं फेसबुकवर लिहिताना म्हटलं होतं की भाषा आपली आई असते. आपली आई आपल्याला जपत असते, पोसत असते. आणि जर समजा आईवर अशा पद्धतीने अत्याचार होताना आपण जर तोंडात मूग गिळून गप्प बसत असू, तर आपल्यासारखे शंड आपणच आहोत. आपल्याला खरंच मग या राज्यातही राहायचा अधिकार नाहीये, या भाषेत जगायचाही अधिकार नाहीये. तर हे फक्त 5 मिनिटं तुम्हाला ती इन्व्हेस्ट करायची. दुसरं, सरांनी जे सगळं सांगितलं, मी एक माझा पर्सनल अनुभव सांगतो. 2017 साली ओखी सायक्लॉन आलं होतं. त्यावेळेला खोडसाळपणा करत लोकसत्ता आणि महाराष्ट्र टाइम्सनी हा प्रकार केला होता की भीमसैनिक आले आणि 70,000 टन कचरा पसरवून गेले. काहीच केलं नाही, हेच केलं. पत्र पाठवली, मेल पाठवले, इतके मेल गेले की त्यांचा सर्व्हर क्रॅश झाले, त्यांनी त्याच्या फॉलोअप स्टोरी केल्या नाही, माफीनामे छाप. सरकारच्या प्रशासना, सरकार आदेश देऊन मोकळं होतं, प्रशासन असतं. प्रशासनाला जाग आली पाहिजे. प्रशासनाला ज्या दिवशी जाग येईल ना, त्या दिवशी आपलं काम सोपं होईल. आणि मी तरी सरांना 1 लाखाचं टार्गेट बोललो होतो, सरांनी 12 लाख सांगितलं, 12 कोटी होऊ द्यात हे सगळं. फार ह्या विषयावर घेत नाही जास्त वेळ. जे आम्हाला तुमच्यापर्यंत सांगायचं होतं, जे पोहोचवायचं होतं ते पोहोचलेलं आहे. हा 17 मिनिटाचा व्हिडिओ आहे, तुम्ही जरा बघा, इतरांना पाठवा, काही बिघडत नाही. रील्स बघण्यापेक्षा हे काम करा. ते रील्स बघण्याचे जे 5 मिनिटाचा स्क्रीन टाइम आहे त्याच्याऐवजी एक पत्र लिहा, एक ईमेल लिहा, किंवा सगळ्या मुख्यमंत्र्यांचाही फोन नंबर गुगलवर अवेलेबल आहे, डेप्युटी सीएमचे पण फोन नंबर अवेलेबल आहेत. करा ना व्हॉट्सअपला मेसेजेस, काय बिघडते? आपलेच मुख्यमंत्री आहेत, आपणच निवडून दिलेली लोक आहेत, त्यांच्या डोक्याला काही शिंग नाहीत किंवा ते घरात येऊन आपल्याला काही मारणार नाही. एक मेसेज करायचं आहे, आमची ही मागणी, सिंपल. बरोबर सर?
अगदी अगदी. आणि वैभव, तू मगाशी म्हणलास तसं आज सरकार एक मीटिंग घेत आहे.
हो सर, मीटिंग सांगू.
तर अशा प्रकारची मीटिंग त्यांनी सकाळी जाहीर केली, मुख्यमंत्र्यांच्या दैनंदिन कार्यक्रमात आहे. सर्वसाधारणपणे अशा प्रकारची चर्चा आंदोलन करणाऱ्या लोकांची सरकारनं करणं अपेक्षित असतं. पण त्याच्याबद्दल माझी तक्रार का नाहीये, कारण हा फक्त शिक्षणाचा मुद्दा आम्ही मांडत नाहीये. हा आम्ही मुद्दा जो मांडतो तो शिक्षणाच्या राजकारणाचा, भाषेच्या राजकारणाचा आणि या देशाच्या बदलत्या राष्ट्रवादाच्या चेहऱ्याचा मांडतोय. त्यामुळे एवढं सगळं या सरकारला मेंटली प्रोसेस करता येणं सोपं नाहीये. त्यामुळे त्यांच्याबद्दल मला पूर्ण सहानुभूती आहे की त्यांना लगेच ते पचत नाही. त्यामुळे त्यांनी जरूर चर्चा करावी. फक्त त्यांनी 9 वाजता बैठक घेतली काय किंवा 11 वाजता बैठक घेतली काय, जर त्यांनी हिंदीची सक्ती आणि तिसऱ्या भाषेची सक्ती रद्द केली तर आपण आनंद व्यक्त करूच.
पण 18 जून, 16 जूनच्या, 17 जूनच्या त्यांच्या शुद्धीपत्रकात त्यांनी ज्या प्रकारची लबाडी केली तशी लबाडी केली तर लोक अधिक जोमाने या सरकारला भंडावून काढतील. आणि त्यावेळेला आता जो व्हिडिओ आपण करतोय वैभव, तो जास्त रिलेव्हंट का होईल की आपल्याला त्रास देणारं सरकार जे आहे त्या सरकारला धडा शिकवणं, त्या सरकारला आपली मराठीपणाची ताकद शिकवणं ही मग आपली सर्वांची सामूहिक जबाबदारी होऊन बसते.
नक्की सर, नक्की. आपण या नोटवरच इथे थांबूयात. सरांचं म्हणणं कळकळीने ऐका, फॉलो करा आणि उद्या सकाळी 9 वाजल्यापासून सगळ्यांना पत्र लिहा, सगळ्यांना मेसेजेस करा, व्हॉट्सअप करा, प्रत्येकाला जाऊ द्यात. आपली जबाबदारी समजून करा. 5 मिनिटं 2 रुपये एवढीच इन्व्हेस्टमेंट करायची आहे आणि उठा, करा, नालायक बनू नका. सगळ्यांनी मिळून काम करा. माफ करा, हार्श शब्द वापरावे लागतात, पण जर ती वापरायची वेळ आता येते ना, त्याचं कारणही आपणच आहोत, आपला नाकर्तेपणा आहे. महाराष्ट्रामध्ये इतर कोणत्याही भाषेची सक्ती होणार नाही याची जबाबदारी आपली आहे. महाराष्ट्रीय म्हणून, मराठी समाजाचे भाग म्हणून ती जबाबदारी आपली आहे. त्याच्या विरोधात उभं राहणं ही जबाबदारी आपली आहे. दीपक सर, खूप खूप धन्यवाद. आणि आपण वाट पाहूयात 9:15 वाजता काय यांचा मीटिंगचा निर्णय येतोय त्याचा. ओके, तो त्याच्या आधीच आपलं म्हणणं लोकांपर्यंत आपण पोहोचून टाकूया. Bye bye. आणि सगळ्यांना पाठवा, सगळ्यांना सांगा, हे आंदोलन जन आंदोलन झालं पाहिजे. प्रत्येकाला शेअर करा. Thank you, bye bye.
धन्यवाद.